नमस्कार फ्रेंड्स, धनत्रयोदशी दोन हजार पंचवीसला की नक्की काय करावे हा आपल्याला प्रश्न असतो. तर मी काय त्याच्यातली जाणकार नाही, पण पालघरचे sachin मधुकर परांजपे यांनी त्यांच्या फेसबुकच्या वॉलवरती धनत्रयोदशीला काय करावे याची सविस्तर माहिती दिली आहे. ती मी फक्त इथे सांगते आहे. ह्या पोस्टचे कुठलेही श्रेय माझे नाही, सगळे जे काय याचे श्रेय आहे ते sachin मधुकर परांजपे यांचे आहे. मी फक्त लोकांना माहीत व्हावं, माझ्या चॅनलवरती जे कोणी येतं त्यांना ही माहिती मिळावी याच्यासाठी हा व्हिडिओ करते आहे. सो दिनांक अठरा नो ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटानंतर घरातील रोख रक्कम, कोणतंही मुठभर धान्य, नोटा, सोने चांदी यांचे यथाशक्ती पूजन अर्चन करावे. श्री लक्ष्मीदेवींचे पूजन करून धन व लक्ष्मींना धणे आणि गूळ एकत्र करून नैवेद्य दाखवून नंतर घरातील मंडळींनी ग्रहण करावा व खालील स्तोत्र अकरा वेळा वाचावे. शुभेच्छुक सचिन मधुकर परांजपे. धनलक्ष्मीस्तोत्रम्. धनदा उवाच. देवी देवमुपागम्य नीलकंठं मम प्रियं कृपया पार्वती प्राह शंकरं करुणाकरं. देवी उवाच. ब्रूहि वल्लभ साधूनां दरिद्राणां कुटुंबिनां दरिद्रदलनोपायम संजवेम धनप्रदम. शिव उवाच. पूजयन पार्वती वाक्य मिदमाह महेश्वरा उचितं जगदम्बासि तव भूतानुकंपया. स सीतं सानुजं रामं साञ्जनेय सुहा सहानुगं प्रणम्य परमानंदं वक्ष्येऽहं स्तोत्रमुत्तमम्. धनदं श्रद्धानानं सद्यः सुलभकारकं योगक्षेमकरं सत्यं सत्यमेव वचो मम. पठन्तः पाठयन्तोऽपि ब्रह्म ब्रह्मणेरारिस्तोकतमे धनलाभो भवेदाशु नाशमेति दरिद्रता. भूभवांश भवां भुत्ते भक्तिकल्पलतां शुभां प्रार्थयतां यथा कामं कामधेनु स्वरूपिणम्. धनदे धनदे देवी दानशीले दयाकरे त्वं प्रसीद महेशानि यदर्थं प्रार्थयामि अहम्. धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनदपूजिते सुधनं धार्मिके देहि यजमानाय सत्वरं. रम्ये रुद्रप्रिये रूपे रामरूपे रतिप्रिये शिखी सखनम शिखी सखमनोमूर्ते प्रसीद प्रणते मये. आरक्तचरणाभोजे सिद्धी सर्वार्थदायिके दिव्यांबरधरे दिव्यी दिव्यमाल्यानुशोभिते समस्तगुणसंपन्ने सर्वलक्षणलक्षिते शरच्चंद्रमुखे नीले नीलनीरजलोचने चंचरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके मत्ते भगवती मातः कलकंठरवामृते.
हासावलोकनैर्दिव्ये भक्तचिंतापहारिके रूपलावण्य तारुण्य कारुण्य गुणभाजने क्वणत्कङ्कण मंजिरे लसल्लीलाकरांबुजे रुद्रप्रकाशिते तत्वे धर्माधरे धरालये प्रयच्छ यजमानाय धनं धर्मेक साधनं मातस्त्वमेव विलंबेन दिशस्व जगदंबिके. कृपया करुरागारे प्रार्थितं कुरु मे शुभे वसुधे वसुधारूपे वसु वासव वंदिते. धनदे यजमानाय वरदे वरदा भव ब्राह्मणैर्ब्राह्मणैः पूज्ये पार्वती शिवशंकरे. स्तोत्रं दरिद्रता व्याधी शमनं सुदप्रद सुधनप्रदं शिखरे शंकरे श्रीधे प्रसिद्ध मये किंकरे. पार्वतीश प्रसादेन सुरेश किंकरेरितं श्रद्धया ये पठिष्यन्ति पाठयिष्यन्ति भक्तितः. सहस्रमयुतं लक्षं धनलाभो भवेद् ध्रुवं. धनदाय नमस्तुभ्यं निधिपद्माधिपाय च. भवन्तु त्वत्प्रसादान्मे धनधान्यादिसंपदः. इति श्री धनलक्ष्मी स्तोत्रं संपूर्णम्. हे लक्ष्मी माते, तुला नमस्कार असो. हे देवी लक्ष्मी माते, या स्तोत्रामध्ये काही चुका झाल्या असतील तर आम्ही मी क्षमा मागते. माते, तू माफ कर. आणि या स्तोत्राचं परत एकदा सांगते, ह्या पूर्ण पोस्टचं सगळं श्रेय sachin मधुकर परांजपे यांचं आहे. माझा उद्देश फक्त तुम्हाला माहिती मिळावी हा आहे. तर तुम्हा सगळ्यांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा, धनत्रयोदशीच्या शुभेच्छा. ही दीपावली तुम्हा सगळ्यांना सुखी, समाधानी आणि आरोग्यमय अशी सुंदर आणि छान जावो. नमस्कार. नमस्कार फ्रेंड्स.